sunita williams आणि बुच विल्मोर पाच जून दोन हजार चोवीसला अंतराळात गेलेले नासाचे हे दोन सायंटिस्ट नऊ महिने झाले तरी पृथ्वीवर परतले नाहीत. त्यांचं मिशन फक्त आठ दिवसांचं होतं, पण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेल्यानंतर त्यांच्या यानामध्ये बिघाड झाला. त्यामुळं हे दोघंही अंतराळातच अडकले. अंतराळात विल्यम्स यांचे बरेच हाल झाले. त्यांना तिथे धड चालताही येत नव्हतं, ना नीट उभंही राहता येत होतं. त्यांचं शरीरही हळूहळू कमजोर होत होतं. अखेर बारा फेब्रुवारीला एक आनंदाची बातमी आली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना अंतराळातून परत आणण्याचा निर्णय घेतला. या मोहिमेची जबाबदारी त्यांनी elon musk यांच्याकडे सोपवली. गेल्या महिनाभरापासून ही मोहीम आखली जात होती. आता ही मोहीम पूर्ण होणार आहे. तब्बल नऊ महिने आणि तेरा दिवसानंतर sunita williams आणि बुच विल्मोर पृथ्वीवर परतणार आहेत. त्यांना परत आणण्यासाठी गेलेल्या नासाच्या यानानं अठरा मार्चला सकाळी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून उड्डाण घेतलं. हे यान एकोणीस मार्चला पहाटे पृथ्वीवर परतणार आहे. पण sunita williams यांना अंतराळातून परत कसं आणलं जातंय? त्यांना परत आणण्यासाठी इतका उशीर का लागला? या परतीच्या प्रवासामध्ये काय काय अडचणी असतील? या सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. sunita williams यांना अंतराळातून परत आणण्यासाठी जे यान गेलंय त्याचं नाव आहे फॉल्कन नाईन. हे elon musk यांच्या स्पेसएक्स कंपनीचं एक ड्रॅगन कॅप्सूल आहे, जे नासाच्या मदतीनं अंतराळात गेलंय. या रॉकेटनं अमेरिकेच्या फ्लोरिडा इथून चौदा मार्चला संध्याकाळी सात वाजता उड्डाण केलं. या रॉकेटमध्ये नासाच्या क्रू टेन मिशनचे चार ॲस्ट्रॉनॉट अॅन्सी मॅकनेल, ताकुया ओनिशी, किरिल पेस्कोव आणि निकोल एयर्स आहेत. पण प्रश्न हा आहे की नऊ महिन्यांपासून अंतराळात अडकलेल्या sunita williams यांना परत आणण्यासाठी इतका उशीर का झाला? तर मस्क यांच्या स्पेस एक्सकडे सध्या चार अंतराळ यान आहेत. पाचव्या यानाचं मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. sunita williams यांना परत आणण्यासाठी या पाचव्या यानाचा वापर केला जाणार होता, पण या यानाच्या मॅन्युफॅक्चरिंगला बराच वेळ लागतोय. सुरुवातीला हे यान फेब्रुवारी महिन्यापर्यंत बनून तयार होईल असं बोललं जात होतं, पण याला उशीर झाला. त्यामुळे मिशन मार्च महिन्यापर्यंत टाळण्यात आलं, पण तोपर्यंतही हे यान तयार झालं नाही. त्यामुळे नासानं दुसरा मार्ग निवडला. नासानं विल्यम्स यांना परत आणण्यासाठी स्पेस एक्सच्या जुन्या स्पेसक्राफ्टचाच वापर करण्याचा निर्णय घेतला. sunita williams यांना अंतराळातून परत आणण्यासाठी एवढा उशीर झाला यामागे राजकीय कारण असल्याचंही सांगितलं जातंय. एका दाव्यानुसार elon musk यांनी गेल्या वर्षीच विल्यम्स आणि विल्मोर यांना परत येण्यास मदत करण्याची ऑफर दिली होती, पण त्यावेळच्या बायडेन सरकारनं ही ऑफर नाकारल्याचा दावा आहे. elon musk स्वतः एका मुलाखतीत म्हणाले होते की या दोन्ही अंतराळवीरांना राजकीय कारणांमुळे स्पेस स्टेशनवर सोडण्यात आलं होतं. अखेर हे मिशन मार्च महिन्यात फायनल झालं. sunita williams यांना परत आणण्यासाठी जाणारं यान बारा मार्चला पृथ्वीवरून रवाना होणार होतं, पण उड्डाणाच्या आधी या यानामध्ये बिघाड झाला. नासानं सांगितलं की रॉकेटच्या हायड्रोलिक सिस्टीममध्ये बिघाड झाला होता, त्यामुळे या मोहिमेला आणखी उशीर झाला. पुढच्या दोन दिवसात हे यान दुरुस्त करण्यात आलं आणि अखेर यानानं चौदा मार्चला पृथ्वीवरून उड्डाण घेतलं.
तब्बल अठ्ठावीस तासांचा प्रवास करून हे यान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचलं. आता हे यान sunita williams आणि बुच विल्मोर यांना घेऊन परतत आहे. आता sunita williams यांच्या परतीच्या प्रवासामध्ये काय काय अडचणी आहेत ते बघू. sunita williams आणि बुच विल्मोर यांच्यासोबत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर उपस्थित असलेले आणखी दोन अंतराळवीर निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनोव हे पण पृथ्वीवर परतणार आहेत. या चौघांनी अठरा मार्चला सकाळी स्पेस स्टेशन सोडलं. सकाळी साडेआठ वाजता यानाचा हॅच बंद करण्यात आला. साडेदहा वाजता यान स्पेस स्टेशनपासून वेगळं झालं. आता ते एकोणीस मार्चला पहाटे साडेतीन वाजता अमेरिकेतल्या फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर उतरेल. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून निघाल्यानंतर हे यान पृथ्वीच्या वातावरणामध्ये प्रवेश करेल. याला Reentry असं म्हणतात. अंतराळात यानाचा स्पीड अठ्ठावीस हजार किलोमीटर पर आवर एवढा असतो. Reentry नंतर हा स्पीड कमी होत जातो. आता यातला सगळ्यात मोठा धोका म्हणजे Reentry दरम्यान यानाच्या अँगलमध्ये थोडीशीही गडबड झाली तर ते खूपच खतरनाक ठरू शकतं. यातला पहिला धोका म्हणजे जर यानानं वातावरणात शार्प अँगलनं एंट्री केली तर मोठ्या प्रमाणामध्ये घर्षण निर्माण होईल. यामुळं यानाचं तापमान वाढून ते पंधराशे डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं. अशा परिस्थितीमध्ये यानाला आग लागून यान जळून खाक होईल. यातला दुसरा धोका म्हणजे जर यानानं वातावरणात उथळ अँगलनं एंट्री केली तर यान पृथ्वीच्या वातावरणात प्रवेशच करू शकणार नाही. यानाची वातावरणाशी टक्कर होऊन ते पुन्हा अंतराळामध्ये परत जाईल. यान पुन्हा अंतराळात परत गेलं तर ते तिथे भटकून जाईल. त्याला शोधण्यासाठी आणि पृथ्वीवर पुन्हा परत आणण्यासाठी नासा आणि स्पेस एक्सला खूप प्रयत्न करावे लागतील. sunita williams यांना अंतराळातून परत आणताना आणखी एक धोका आहे. हे अंतराळवीर ज्या यानामधून बसून परत येत आहेत त्या यानाला सोळा थ्रस्टर्स लागलेले आहेत. हे थ्रस्टर्स यानाचा वेग आणि प्रवासाची दिशा कंट्रोल करतात. सोबतच हे थ्रस्टर्स चारशे न्यूटनचा फोर्स तयार करत असतात. त्यामुळे यानाला ताकद मिळत असते. पण परतीच्या प्रवासात अनेकदा हे थ्रस्टर्स फेल होण्याचा धोका असतो. असं झालं तर यान काम करणं बंद करेल. यानंतर मर्यादित ऑक्सिजन आणि लिमिटेड पॉवर सप्लायमुळे यान अंतराळातच थांबेल. हे थ्रस्टर पुन्हा सुरू करण्यासाठी काही तासांचाच कालावधी मिळतो. त्या कालावधीमध्ये थ्रस्टर पुन्हा चालू झाले नाहीत तर यान अंतराळातच अडकून राहील. आता sunita williams यांच्या यानानं हे सगळे टप्पे यशस्वीपणे पार केले आणि पृथ्वीच्या वातावरणात सुरक्षित प्रवेश केला तरीही धोका टळला नाही. पुढचा धोका लँडिंगच्या वेळी असतो. या यानाला एकूण सहा पॅराशूट्स असतात. लँडिंगच्या वेळी हे पॅराशूट्स योग्य वेळी उघडले गेले पाहिजेत. हे पॅराशूट्स दोन भागांमध्ये उघडले जातात. रिएंट्रीनंतर जेव्हा यान पृथ्वीपासून पाच हजार पाचशे मीटर अंतरावर असतं तेव्हा यातले दोन पॅराशूट्स उघडतात. हे पॅराशूट्स यानाला स्थिर करतात. यानंतर यान पृथ्वीपासून अठराशे मीटर अंतरावर आल्यानंतर उरलेले चार पॅराशूट्स उघडले जातात. ते यानाचा स्पीड कमी करतात.
जर हे पॅराशूट्स योग्य वेळी उघडले गेले नाहीत तर यानाचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्यामुळे अंतराळवीरांच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. sunita williams आणि इतर तीन अंतराळवीर हे सगळे धोके पत्करून पृथ्वीवर परतणार आहे. त्यांच्या या संपूर्ण प्रवासाला अंदाजे सतरा तास लागतील. याचं टाइम टेबल नासानं जाहीर केलंय, पण हवामानामुळे यामध्ये बदल देखील होऊ शकतो. हे यान बुधवारी पहाटे अटलांटिक महासागर किंवा मेक्सिकोच्या आखातामध्ये लँड होणार आहे. आता हे यान पृथ्वीवर सुरक्षित लँड होईल. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.